चायनेरी वाते करायचा, आज आपण पाकिस्तानी वाते करायचा, आज आपण अमेरिकारी वाते करायचा, आज आपण मराठा आरक्षणारी वाते करायचा, आज आपण धनगर आरक्षणारी वाते करायचा. अरे आपण गांडी हेट काय बळरो कोण आपण कळरो कोणी आणि आपण मोठी मोठी वाते करायचा. आपण आरक्षण चक बाळले गे, आपण आरक्षण चक लेले गे. अरे आंगडे आपल्याला पाच टक्के आरक्षण येतो, वो पाच टक्के माहिती दी टक्के लेले गे, दी टक्के माहिती आंगडे सात जमाती येते विजाम, अब चौदा है दी लाख रुपया देना के तो राजपूत भामटा आरक्षण सर्टिफिकेट काढे रे, व्हॅलिडिटी काढे रे, आणि वो व्हॅलिडिटी कारण लाग जाय लाग भी जा रे. अब सध्या घडी ना एक लाख चाळीस हजार राजपूत भामटा आपली नोकरी ले मेले, एक लाख चाळीस हजार. कालेर नीटेरज एक उदाहरण कुचू, चारशे बारा जागा येते, चारशे बारा मध्ये दिशे सहासष्ट दिशे सहासष्ट जागा राजपूत भामटा ले लगे ज्यांना हाव अधिकार छेई. सहासष्ट छप्पर बंद मुस्लिम करण एक जमात हाव एक घुसरीच म्हणून बी अधिकार छेई. आपण आरक्षण आवगो दोन टक्का पर. अरे आपण छोरा जे याडी बाप साठा तोड रेस, जे गरी काम कर रेस, जे खेतेम जान काम कर रोस, साठा तोड रे, खडी फोड रे, वर छिचा पर सारी दाडो धास रेस पोलीस भरती सारू, तरी हाव पोलीस भरती हेरो कोणी. आपण वाटरोज हू कधी तरी कमी पडरोज काय? अरे मार युवक कधी कमी पडरो कोणी? मारी जे आरक्षण जागा नाही वो दुसर कोणी तो घुसखोर खो, खोसन ले जा रे, कारण हाव कमी पडरोज. हमार युवक कोणी कधी कमी पडरो? पण आप काही छिचापरू रे बाते मा जे काही दशक दशक शिकमेलेच वो शिक्षुका रे माते भाई बात आ रही हो. अरे भाऊ हमने विधान आरक्षण दे मेलेस, तू कधी आयो एसटी आरक्षण दोकरन के सरू आपण एसटी का जायचं आणि आपण एसटी आरक्षण म्हणत काय ये ती वाते चकेती मतवेरीच. आपण भारतीय सव्वीस राज्य आपण वस मेलेचा गोरमाटी, आपण गोरमाटी का तो सिंधू संस्कृती ती आमेलेचा. आपण चक्केती जून संस्कृती सिंधू संस्कृती, सिंधू संस्कृती निसर्ग पूजक येते, आपण बी निसर्ग पूजकचा. आपण निसर्ग माहेर प्रत्येक गोष्टीन पूजत. आबा आबा आपण ये मूर्ती म्हणून पूजन लगे केर देखन कोर कोरेर देखन. आपण मांगड्या मूर्ती पूजा कोणी येते? गणपती बसारते ते तर मांगड्या जे डावे सांसद को तम बसारते ते गणपती बसारते ते गणपती हेतो कोणी. आणि हाई चकेती महत्वावर वाचत आपण मूर्ती हेतीच कोणी. आपण काय येतो निसर्ग पूजा करते ते आपण कोरे कोरे कन बेसेल लगे आपण आणि कोरे कोरे कन ती काय लिहिले वनुरी चक उष्णा वाते लेते आपण छोड दिने चक आपण पेहराव सोड दिने, आपण गोर बोली भाषा सोड दिने. आज मग एखादी मदरी तहसीलदार हेळू मग काय ऑफिसेम जाऊचो आणि वत जर एखादी कर्मचारी हेळू गोरमाटी बोलेन वन लाज वाटत गोरमाटी बोलेन. अरे तारे अरे तारे तारो अण्णाम राठोड सर, तारो अण्णाम जाधव सर, तारो अण्णाम चव्हाण सर, तारो अण्णाम पवार सर, करण तो नोकरी लागीच रे. तू जर पटल्या रे तो, तो नोकरी लागती कोणी. जे व्हिसा माहिती आरक्षण मिळेलोच काय तो ना करण तो नोकरी लागीच. मग आज तहसीलदार है गो, मग पी एस I है गो, यारो कारण एकमेव छ मारो अण्णाम पवार हेतो आणि मग गोरमाटी हेतो करण मन नोकरी लागीच. आणि जे काही नोकरदार हेळू जे काही अधिकारी हेळू ओनरो एक कर्तव्याचं काय कर्तव्याचं समाजे सारू काहीतरी ऋण लागत ओनरो आणि हा ऋण फेडणूच आहे. आणि ऋण फेडता जर नडगरगे इथं को भाईबंद, आज काही परिस्थिती हे कोणती, समजा मग घणोच कमाली दो, सो एक कोटी कमाली दो, आज काही मशीन तयार ही कोणती आजी क्या ते ती लगेच उपरलेले जाळो जाय रवणा हानूच जाळूची. जर सारू जे समाज समाजेर वरीती तू अधिकारी ह्याची, जे समाजेर वरीती तोन काय मळो हेळो, उदाहरणार्थ अब सुरेश मामान काय मळो हेळो, आज सरपंच भ्या भेटेत, जर समजा येनुरेला गोरमाटी न रेतो नी तम सरपंच बी घेते कोणी, कोई बी रो मग सरपंच गो हेळू मग काय हे गो हेळू, ओरो एकमेव कारण गोरमाटी, आणि वो गोरमाटी ना आपण काय तो देणू लागत. अब आपण एस टी आरक्षण मिळत काय, हाय पहिलं गोष्ट. आपण सव्वीस राज्यांचा सव्वीस राज्य माहिती पाच गोष्टी आहे की आपण एस टी आरक्षण मिळत आहे संविधान के मेलोस. आप जे धनगर आरक्षण सारू लढ रेस ओनुरो ओरान आणि धनगर ये दोही समाज एकत्र छ, कारण हमने धनगर आरक्षण दो हानु केरेस. अरे मारे समाजन तो ये सव्वीस माहिती छो राज्य ऑलरेडी तम एस टी घाल मेले छो. आतेरो तेलंगाना आतच छ, आतेरो आंध्र प्रदेश, झारखंड, बिहार आणि छत्तीसगड आता हमने एस टी घाल मेलेस. आ सात राज्य हम एस टी चा एकमेव जमात छ, जर पेहराव एकच छ, जर बोली भाषा एकच छ, जर चक रहनसहन एकच छ, जब रोटी बेटी व्यवहार चालस तरी भी हम तीन जाग तीन जाग विभागणी मेलता, एस टीमचा, ओबीसीचा, एस टीमचा. पण एस टीम जाय सारू काय काय लागत रे भैया? नंबर एक, आपण बोली भाषा एक रेवून लागत. जर महाराष्ट्र मराठा हेळू तो हाव मराठी बोलत, जर कर्नाटके मराठा हेळू तो हाव कन्नड बोलत, आणि जर मराठा तेलंगणा हेळू तो हाव तेलंगणा बोलत, आणि जर हाव केरळ हेळू तो मल्याळम बोलत. पण आपण गोरमाटी कधी बी जायदो, अख्खे भारतीय मग अमेरिकाम जादो, इंग्लंड जादो, बोलस कोणची भाषा भाऊ? गोरमाटी बोलस कोणी. पण आपण बोली भाषा एकच कोणी, पण बोली भाषा जर एकच सके पर एस टी आरक्षण म्हणून आहे की ना म्हणून आहे? म्हणून.